भीमराव बिरसा जय adiwasi, Shivba Birsa जय adiwasi, नागा katkari जय adiwasi, तंट्या मामा जय adiwasi, Naga Katkari की, भगवान बिरसा मुंडा की. धरती आबा बिरसा मुंडा, हुतात्मा नागा katkari, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या उदरात जन्म घेतला, ज्यांच्यामध्ये न्याय आणि समतेचं तत्व आणि मूल्य पेरलं, त्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सगळ्यांच्याच कार्याला सलाम करत आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त मी फक्त दोन सन्माननीय आमदार साहेबांनी आदिवासी भवनाच्या संदर्भातला निर्णय घोषित केला, पाटील साहेबांनी त्याला दुजोरा दिला. या सगळ्या समस्त आदिवासी बांधवांच्या वतीने मी अजून एक मुद्दा किंवा एक मुद्दा प्रस्तावित करतो, तो म्हणजे panvel तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी उभा झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं उभा झालेला आहे. इथल्या सगळ्या आदिवासी बांधवांचं प्रतिनिधित्व म्हणून panvel तालुक्यामध्ये बिरसा मुंडा आणि नाग्या katkari यांचा पुतळा उभा करण्यासाठीचा प्रस्ताव मी इथं दिलेला आहे. सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांना मान्य आहे का? सन्माननीय आमदार साहेब आणि सन्माननीय पाटील साहेब या दोघांनी अतिशय महत्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. मी फक्त दोन गोष्टी इथं बोलणार आहे आणि दोन गोष्टी नंतर मी इथं थांबणार आहे. बरंच ऊन झालेलं आहे आणि आपल्याला रॅलीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आमदार साहेबांच्या भाषणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि कळकळीचा मुद्दा आला, तो म्हणजे आदिवासी समुदायाच्या जमिनीच्या संदर्भातला. एक वेळ एका टायमाची भाकरी भेटली नाही तरी चालेल, परंतु आदिवासी समुदायाच्या हक्क अधिकाराच्या जमिनीचा प्रश्न पहिल्यांदा मिटला पाहिजे. आणि म्हणून या देशामध्ये महाराष्ट्र राज्यानं 1971 आणि 70ला जो शासन निर्णय केला आणि या raigad जिल्ह्यामध्ये जो काही दळी जमिनीचा प्रश्न, जो दळी जमिनी दिल्या गेल्या त्या दळी जमिनीचा निर्णय आणि निकाल हे आमदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालं पाहिजे आणि ह्या दळी जमिनीचा प्रश्न ठाकूर समाज आणि katkari समाजाच्या नावे त्याचे सातबारे झाले पाहिजे, त्याचा उतारा झाला पाहिजे, ही मी एक मागणी करतो. सगळ्यांना मान्य आहे का? सगळ्यांना मान्य आहे का? जेव्हा जेव्हा जे जे मान्य असेल तेव्हा तेव्हा हात वर करायचा. मान्य आहे का? जय adiwasi. दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, आपल्या panvel तालुक्यामध्ये, उरण तालुक्यामध्ये 2010 पासून जवळपास 3798 वैयक्तिक वन हक्काचे दावे दाखल केले. 2011 ते 2025 जवळपास 15 वर्षाचा कालावधी आहे. 15 वर्षाच्या कालावधीमध्ये ते दावे मंजूर नाही झाले. त्या काळात जे काही झालं असेल ते झालं असेल. आमची विनंती आहे इथल्या सरकारला आणि इथल्या प्रशासनाला की आदिवासी समुदायाला जर जगवलं तर इथला निसर्ग टिकेल आणि निसर्ग टिकला तर इथला सगळा बाकीचा समुदाय टिकेल. युनेस्कोमध्ये 2023ला एक जागतिक इंडिजिनियस पीपलची एक कमिटी फॉर्म झाली, ज्याला 30 बाय 30 नावाचं कॅम्पेन दिलं साहेब. 2030 मध्ये या देशामध्ये आणि जगामध्ये असणारे 28% जैवविविधता सांभाळली गेली पाहिजे आणि त्यातला एकही टक्का कमी नाही झाला पाहिजे. म्हणून आदिवासी समुदायाचं सहकार्य जागतिक लेवलला मागितलं गेलेलं आहे. हे जागतिक लेवलचं मार्गदर्शन किंवा जागतिक लेवलचं जे काही योगदान आहे, हा आदिवासी समुदाय पूर्व परंपरागत पद्धतीने करत आलेला आहे. त्यानंच इथली डोंगरं राखली, त्यानंच इथलं जंगल राखलं, त्यानंच इथली जैवविविधता राखली, त्यानं इथनं माकडापासून उंदरापर्यंत सगळ्याच्या खाण्याची सोय केली, माणसाच्या खाण्याची सोय केली. आज तो खाण्याला मजबूर आहे. जमिनी बळकावल्या गेल्या आणि स्थलांतरात दुष्चक्र आमच्या पाठीमाग लागलं. कोण कोळसा भट्टीला जातोय, कोण कुठल्या गोष्टीला जातोय. आमचं म्हणणं आहे साहेब की आपल्या तालुक्यामधून, आपल्या जिल्ह्यामधून katkari लोकांचं, ठाकूर लोकांचं स्थलांतर थांबलं पाहिजे, दळीचा प्रश्न सुटला पाहिजे. एक वेळची भाकरी नाही भेटली तरी चालेल, परंतु जमीन हाताला लागली पाहिजे. याच्याबद्दल दुसरी कुठलाही मागणी अजिबात नाही आम्हाला. आणि म्हणून सगळ्यात महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा, जागतिक adivasi diwas हा उत्सवाचा दिवस नाहीये. तुम्ही गुगल काढून बघा, जागतिक adivasi diwas हा आदिवासी लोकांच्या अधिकारांच्या जनजागरणाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आमदार साहेबांनी, दोन्ही आमदार साहेबांनी जे काही इथं सुतोवाचन केलं त्याच्यामध्ये अधिकाराची भाषा आहे. ही अधिकाराची भाषा तुम्ही आम्ही सगळेजण या रॅलीतून घराघरापर्यंत घेऊन गेलो पाहिजे. आणि पुढच्या वर्षभरापर्यंत, पुढच्या जानेवारी 2026 उजडेपर्यंत वैयक्तिक वन हक्क जमिनीचा प्रश्न, दळीचा जमिनीचा प्रश्न निकाली लागला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी या प्रशासनाला आणि राज्य सरकारला विनंती केली पाहिजे आणि आपण एकजुटीचा संदेश इथनं घेतला पाहिजे. एकजूट होण्याचा दिवस आहे. आदिवासी एकजूट, आदिवासी हक्क आणि अधिकार यांचं संरक्षण, आदिवासी समुदायाच्या संदर्भातला आरोग्याचा प्रश्न, आदिवासी समुदायाच्या मूलभूत गरजांचा प्रश्न हा मार्गी लागायचा असेल तर तुम्हाला आम्हाला एकजुटीशिवाय कुठलाही पर्याय नाही. म्हणून आपल्याला सगळ्यांना एकजूट व्हावं लागेल. एकजूट होण्यासाठी कुणाची अडचण आहे का? कुणाची अडचण आहे का? ठाकूर वेगळा, katkari वेगळा, काय अडचण आहे का? सगळेजण आदिवासी आहेत. आदिवासी एकजुटीचा. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, म्हणून एक घोषणा दिली पाहिजे. मी एक घोषणा देईन, त्याच्या पाठीमागं दोन वेळा जय आदिवासी जय आदिवासी म्हणायचं. काय म्हणायचं? दोन वेळा. कसं म्हणायचं? भीमराव बिरसा जय आदिवासी, Shivba Birsa जय आदिवासी, नागा Katkari जय आदिवासी, तंट्या मामा जय आदिवासी, नागोजी भांगरे जय आदिवासी. आदिवासी एकजुटीचा, कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा, कष्टकऱ्यांच्या एकजुटीचा. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.